Kala Darpan News.
खाकी लय भारी मराठी चित्रपटाला थिएटरमध्ये होणार जबरदस्त ओपनिंग. अभिनेत्री शिल्पा पवार व संजय लहासे यांची भूमिका. कवी सरकार इंगळी, शेवगाव पांडुरंग गोरे. देशभक्तीवर आधारित असलेला मराठी चित्रपट खाकी लय भारी म्हणजेच देशाच्या दुश्मनांसाठी लय डेंजर या चित्रपटाचे चित्रीकरण 15 ऑगस्टपासून बोधेगाव आई बैनोमा येथे सिने अभिनेत्री ऋतुजा पाटील यांच्या शुभहस्ते या चित्रपटाचा मुहूर्त क्लॅप देण्यात येणार आहे. कांबी, मुंगी, बोधेगाव, पैठण, भगवानगड व संभाजीनगर येथे धूमधडाका चालू होणार आहे. या चित्रपटामध्ये मुख्य भूमिकेत बॉलिवूड सिने अभिनेत्री चित्रा दीक्षित, सह अभिनेता संजय लहाशे व पुणे येथील नटखट फेमस सिने अभिनेत्री शिल्पा पवार यांची मुख्य भूमिका आहे. पत्रकार संजय लहाशे व शिल्पा पवार या जोडीचा हा पहिलाच मराठी चित्रपट आहे. यांच्या भूमिकेमुळे चित्रपटासाठी पहिल्याच फर्स्ट डे फर्स्ट शोला जबरदस्त ओपनिंग रिझल्ट मिळणार असून या चित्रपटासाठी आता संपूर्ण कलाकारांनी कंबर कसली असून या चित्रपटामध्ये 42 कलाकारांची फौज आपल्याला पाहायला मिळणार आहे. दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांचा पहिला चित्रपट असल्याने या चित्रपटाची सध्या जबरदस्त कमिंग ओपनिंगची पब्लिसिटी सुरू आहे. या चित्रपटाच्या बिग बजेट स्टोरीनुसार या चित्रपटाचे चित्रीकरण ग्रामीण भागासह डोंगर दऱ्या व शहरी भागामध्ये या चित्रपटाचे चित्रीकरण होणार असून या चित्रपटाचा थरारक शेवटचा क्लायमॅक्स पैठण येथील वीट भट्टीवर होणार आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspsabkolhapur@gmail.com.